कैरीचं लोणचं म्हटलं की सगळ्यांनाच ते आवडत असतं, चटपटीत असतं, टेस्टी असतं. जेवताना आपण नेहमी तोंडी लावण्यासाठी लोणचं घेतलं जातं, पण बरेच जण ते बनवता येत नाही किंवा ते लवकर खराब होतं म्हणून बनवतच नाही. तर आज आपण अगदी छोट्या छोट्या टिप्स एकदम गावरान पद्धतीने कैरीचं लोणचं इथे बनवून घेणार आहे. बाहेरचा कोणताही मसाला न वापरता मसाला घरी कसा बनवायचा, किती प्रमाणात बनवायचा, किती किलो कैऱ्या आपल्याला इथे घ्यायच्या, कैरी कशी घ्यायची, कैरी ताजी घ्यायची, त्यानंतर ना ती कशा पद्धतीने सुकवायची, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे बनवता बनवता बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे मी 2 किलो कैरी घेतलेली. कैरी घेताना जी गावरान कैरी असते रायवळ, ती कैरी आपल्याला लोणच्यासाठी घ्यायची. तोतापुरी म्हणा किंवा दुसऱ्या कोणत्या असन तर ती कैरीचं लोणचं अजिबात जास्त दिवस टिकत नाही किंवा त्याला चवसुद्धा नसते. कैरी चांगली कडक घ्यायची आणि शक्यतो कैरी ही ताजी घेताना जर तुम्ही ती ताजी तोडलेली असेल तर तिचा वापर कैरीचं लोणचं बनवताना 2 दिवस ती आपल्याला अशीच गुंडळून ठेवायची, म्हणजे त्यातला जो चीक असतो तो पूर्ण उतरून जातो किंवा कैरीमध्ये तो मुरला जातो, त्यामुळे कैरीचा चीक लोणच्यामध्ये उतरत नाही. 2 दिवस अगोदर मी इथे कैरी झाडाची तोडून घेतलेली आहे, तशीच ती ठेवली होती, कारण त्यामधला चीक जो असतो तो पूर्ण इथे मुरला पाहिजे. त्यानंतर ना साधारणतः अर्धा तास आपल्याला कैरी पाण्यामध्ये तशीच भिजत ठेवायची आणि त्यानंतर ना आपल्याला पाण्यातून कैरी काढताना एका कॉटनच्या कपड्याने चांगली पुसून घ्यायची की जिथे पाणी अजिबात तिला शिल्लक राहिलं नाही पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी इथे कैरी पुसून घेतलेली आहे. परत एकदा सांगते, कैरी ही रायवळ घ्यायची आणि जी लोणच्याची कैरी एक छोटी असते. दुसरी गोष्ट म्हणजे कैरी ही बाठाळलेली पाहिजे, ज्यामुळे त्यामध्ये बाठा म्हणजेच कोय तयार झालेली पाहिजे. कवळी कैरी अजिबात लोणच्यासाठी वापरायची नाही, लोणचं व्यवस्थित होत नाही किंवा ते पूर्ण आपलं फेल जातं. इथे कैरी पुसून घेतलेली, त्यानंतर ना आपल्याला कैरी इथे फोडून घ्यायची, म्हणजे छोटे छोटे आपल्याला हिचे काप करून घ्यायचे. जर तुम्ही विकत कैरी आणली असाल तर तिथंच ज्यांच्याकडे कैरी घेतली जाते तिथे त्यांच्याकडे तोडून घ्यायची पण व्यवस्था असते. तुम्ही अगदी तिथंच ती धुवून पुसून तोडून घेतली तरी चालेल, पण मी ही घरची कैरी असल्यामुळे मी इथे तिला तोडून घरीच कोयत्याने घेते. आणि छोट्यांना कैऱ्या असतात त्यामुळे त्यांच्या सहज 4 खापा नाहीतर 5-6 खापा तुम्ही इथे छोट्या छोट्या करू शकतात. कैरी आतमध्ये चांगली बाठाळली गेलेली आहे, कोय तयार झालेली आहे आणि एकदम कडक अशी झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला ह्या कैरीच्या अशा खापा करून घ्यायच्या. सगळ्या कैऱ्या आपण त्याच पद्धतीने तोडून घेणार आहे. आतमधली कैरीची जी कोय असते ती आपल्याला इथे काढून घ्यायची आहे.
इथे तुम्ही बघू शकताय कैरी आपण तोडून घेतलेली आहे. आतमधले जो बाठा असतो, कैरीच्या कोयीमध्ये जो बाठा असतो ती कोयी इथे काढून घ्यायची आहे. व्यवस्थित साफ करून आपल्याला ह्या कैरीचे खापा घ्यायच्या. त्यानंतर ना आपल्याला आता हे रात्रीचा मी कैऱ्या तोडून घेतलेल्या आहे. 2 चमचे आपल्याला हळद घालायची आणि 4 ते 5 चमचे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. आता जर तुमच्याकडे खडं मीठ असेल ना तर खडं मीठ आपल्याला कैरीच्या लोणच्यामध्ये घातलं ना की तिचा खारटपणा पण कैरीमध्ये उतरतो आणि कैरीमधलं जे पाणी असतं ना ते पूर्ण निचरलं जातं. पण इथे खडं मीठ नाही आहे, त्यामुळे मी इथे आपलं जे छोटं मीठ असतं, बारीक मीठ नेहमीचं वापरलेलं, ते यामध्ये 6 चमचे घालून घ्यायचे. 2 किलो कैरी आहे त्यामुळे मोठे मी पोहे खायचा जो चमचा असतो तेवढे 6 चमचे मी इथे घालून घेतलेले. कैरी व्यवस्थित हाताने खालीवर करायची, म्हणजे मीठ आणि हळद व्यवस्थित कैरीच्या प्रत्येक फोडीला इथे लागलं जातं. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि रात्रभर आपल्याला ही झाकून ठेवायची, म्हणजे कैरीतला जो ओलसरपणा असतो, पाण्याचं जे प्रमाण असतं ते हळद आणि मिठामुळे पूर्ण खाली निचरलं जातं. तर इथे सगळी कैरी व्यवस्थित आपण हळद मीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि रात्रभर मी ही कैरी अशीच मुरायला ठेवणार आहे. आता जुनी लोकं 2-2 दिवस हळद मिठामध्ये ती मुरायला ठेवत होते, पण आपण रात्रभर ठीक आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय सकाळच्या वारी हळदमुळं कैरीचा जो कलर आहे पाठीमागचा खापांचा हिरवा कलर तो बदलला गेला आहे आणि कैरी थोडीशी बारीक झालेली आहे. खापांच्या जी साईज आहे ना ती बारीक झालेली आहे, कारण त्यामधलं पाणी जे आहे ना ते निसरलं गेले. वरची वरची कैरीच्या फोडी आपल्याला काढून घ्यायच्या. आता खाली तुम्ही इथे बघू शकता पाणी जे सुटलेलं आहे ते इतकं पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित कैरी निथळून घ्यायची आहे या पद्धतीने. असं पाणी इथे कैरीचं एक्स्ट्राचं जे असतं ते सुटून गेलेलं आहे. यामुळे काय होतं, कैरीचं लोणचं जे असतं ना ते जास्त दिवस टिकतं. तर पाणी आपण इथे नितळून घेतलेलं आहे आणि हे मी एका कॉटनच्या कपड्यावरती उन्हामध्ये साधारणतः आपल्याला दिवसभर, आता सकाळचे हे 10 वाजलेले, संध्याकाळचे आपल्या 4 वाजेपर्यंत मी उन्हामध्ये हे सुकून घेणार आहे. शक्यतो उन्हामध्ये सुकून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्यावरती कैरी वाळायला टाकायची. तर इथे तुम्ही बघू शकता दिवसभर आपण सुकायला घातली होती, संध्याकाळचं साधारणतः 6 वाजलेले पूर्ण सुकली गेलेली कैरीची खापांची साईज जी आहे ती बारीक झालेली आहे. पाठीमागचा कलर जो आहे तो बदलला गेलेला आणि एकदम कडक झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम सुकी झालेली. तर इथे आपलं ही स्टेप सगळ्यात महत्त्वाची आहे. इथपर्यंत एवढं व्यवस्थित केलं की इथून मोरचे जे आहे ते एकदम सोपं आहे. लोणचं अगदी वर्ष काय 2 वर्ष टिकू शकतं.
ही प्रोसेस मात्र एकदम व्यवस्थित करायची. इथे आपलं कैरीचं लोणचं बनवण्यासाठी एकदम परफेक्ट आपली तयारी, पूर्वतयारी जी म्हणतात ना, ती एकदम परफेक्ट झालेली. या पद्धतीने केलं कैरीचं लोणचं कधीच खराब होणार नाही. त्यासाठी आता आपण घरीच मसाला बनवून घेणार आहे, विकतचा मसाला इथे घेणार नाही. एक छोटी वाटी आहे, 2 किलोसाठी मी मसाला बनवते. त्यासाठी मी इथे 3 चमचे धने घेतलेले, 1 चमचा ओवा, 1 चमचा मेथीचे दाणे, 3 चमचे मी इथे घेतलेले जिरी आणि 3 चमचे मी इथे घेतलेले बडीशेप. कढईमध्ये हे आपल्याला बारीक गॅसवरती हा मसाला भाजायचा आहे, जास्त काळपट करायचा नाही, हलकासा असा त्यातनं वास सुटेपर्यंत तो आपल्याला हलकासा असा भाजून घ्यायचा आहे. तर पाची सामान आपण इथे घालून घेतलेले आहे. हलकासा असा बारीक गॅसवरती सारखा हलवत राहायचं, म्हणजे एकसंघ असं सगळे मसाला व्यवस्थित भाजला जातो. आता इथे मी काळी मिरी लवंग वापरलेलं नाही, कारण जो मसाला मी घरगुती जो मसाला खडा मसाला बनवलेला आहे त्यामध्ये सगळं काळी मिरी खडा मसाल्याचं प्रमाण आहे, तो मसाला मी इथे वापरणार आहे. मसाला आपण कोरडा इथे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धा लिटर मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल आपण इथे गरम करायला ठेवणार आहे. लोणचं बनवताना शक्यतो तेलाचा वापर आपल्याला जरासा जास्त करायचा आहे. तेल आपलं गरम होतं आहे, इकडे आपला मसाला थंड झालेला आहे, वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक पावडर करायची नाही किंवा जास्त मोठाही नाही ठेवायचा. तर या पद्धतीने रवळसर असं आपल्याला हा मसाला जो आहे तो वाटून घ्यायचा. मसाला वाटून झालेला आहे. इथे मी लसूण घेतलेला आहे. लसूण घालून आपण कैरीचं लोणचं बनवणार आहे. यामुळे काय होतं, लसणामुळे कैरीच्या लोणच्याला एक चांगला वास येतो आणि खायलासुद्धा खूप टेस्ट लागते. कारण आपण इथे विकतचा मसाला वापरत नाही, त्यामुळे इथे लसूण भरपूर घेतलेला आहे. टेचून घ्यायचा. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे कडकडीत. गॅस आपल्याला इथे बंद करायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा, म्हणजे लसणातलं जे पाणी असतं ते उडून जातं आणि लसूण चांगला तेलामध्ये तळला जातो. 1 चमचा हळद घातलेली, पोहे खायचा जो चमचा आहे तेवढेच 1 चमचा आपल्याला तेलामध्ये हळद घालायची आहे. आपल्याला हळद कधी घालायची आहे, तेल जरासा असं नॉर्मलला आलं की त्यातला जो लई कडकडीत तापलेलं असतं, अगदी 5-6 मिनिटानंतर आपल्याला त्यामध्ये सगळे मसाले घालायचे. हळद घातलेली आहे, 1 चमचा मी हिंग घातलेला आहे आणि वाटून घेतलेला मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये म्हणजे तो हलकासा भाजला जातो. आता इथे मी घेतलेला आहे खडा मसाला घालून, जो आपण घरी बनवलेला आहे उन्हाळी वाळवणामध्ये, तो मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. यामुळे काय होतं, लोणच्याची चव खूप छान येते. आता काश्मीरी रेड मिरची पावडर मी इथे घालून घेतलेली, ती किती प्रमाणात घालायची तुम्ही अंदाजानुसार घालू शकता. मी 2 चमचे घातलेले.
सगळ्यात शेवटी आपल्याला इथे घालायचे मोहरीची डाळ. एक मोठी वाटी मी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे. लोणचं म्हटलं की त्यामध्ये भरपूर अशी मोहरीची डाळ घातली जाते. मी रेडीमेड घेतलेली आहे, तुम्ही मोहरी भाजून पण घरी याची डाळ करू शकता. हलकीशी भाजून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडीशी वाटून घ्यायची. म्हणजे थोडंसं आपल्याला वाटून घेतली की एकजीव असा मसाला बनतो आणि व्यवस्थित कैरीच्या खापांना ही डाळ लागली जाते. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी मिक्सरला इथे वाटून घेतलेली. आता ही मोहरीची डाळसुद्धा आपल्याला तेलामध्ये घालायची आहे. तेल हा गरम आहे पण जास्त गरम नाही. जर जास्त गरम तेलामध्ये तुम्ही मसाले घातले तर मसाले पटकन जळू शकतात आणि त्याची चव जी आहे ती कडवट लागू शकते. म्हणून तेल आपल्याला नॉर्मलला येऊन द्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. आता कैरीचं लोणचं म्हटलं की मीठ आपल्याला यामध्ये भरपूर घालायचं आहे. साधारणतः मी यासाठी 7 ते 8 चमचे मी इथे मीठ घातलेले आहे, म्हणजे एक छोटी वाटीभर मी इथे मीठ घातलेले आहे. मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा. आता रात्रभर मी ह्या मसाला थंड करायला ठेवला होता. कोमटसुद्धा तेलामध्ये कैरीच्या खापा अजिबात घालायच्या नाही, पूर्ण थंड होऊन द्यायचं, नॉर्मल होऊन द्यायचं. जसं आपण तापायला तेल ठेवलं होतं तितकं थंड होतं तसंच थंड होऊन द्यायचं आणि मग त्यामध्ये कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या. तर एकदम थंड झालेले आहे आणि मग आपल्याला कैरीच्या फोडी यामध्ये घालून घेतलेल्या. व्यवस्थित खालीवर करून घ्यायचं, प्रत्येक फोडीला मसाला लागला पाहिजे. तेलाचं प्रमाण मी इथे जरासं जास्त वापरले कारण तेल आपल्याला लागतं, तेलामुळेच आपलं कैरीचं लोणचं जे असतं ते वर्षभर टिकलं जातं. तर इथे व्यवस्थित आपण खालीवर करून घेतलेलं आहे. खालीवर करून व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर ना आपण कैरी लोणचं काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. शक्यतो काचेची बरणी किंवा लोणच्याची जी चिनी मातीची जी बरणी असते ना त्यामध्ये भरून ठेवायचं. पण ती नसेल तर प्रत्येकाच्या घरात काचेची बरणी तर असतेच. काचेच्या बरणीत व्यवस्थित मी धुवून उन्हाला वाळून, उन्हाला जरासं ऊन दाखवून घेतलेलं आहे. उन्हामध्ये मी तिला गरम केलेली आहे. त्यानंतर ना परत एकदा कपड्याने आपल्याला तिला पुसून घ्यायची आणि मग लोणचं आपल्याला यामध्ये भरून ठेवायचं आणि झाकण लावून आपल्याला ते 15 दिवस तसंच मुरायला ठेवायचं. इतकं छान मुरलं जातं. आणि तेल तुम्ही ते बघू शकता खाली पूर्ण तेलामध्ये कैरीच्या फोडी बुडल्या गेल्या पाहिजे, वरती तेल निघालं पाहिजे. त्यामुळे लोणचं व्यवस्थित मुरलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोणचं व्यवस्थित वर्ष काय 2 वर्षभरसुद्धा टिकतं. घेताना मात्र वल्ला हात लावायचा नाही, व्यवस्थित घ्यायचं.
चमचा ओला घालायचा नाही आणि घेतल्याच्या नंतर व्यवस्थित झाकून ठेवायचं, अगदी काही त्याला होत नाही. तुम्ही इथे बघू शकता कलर किती छान आलेला आहे, व्यवस्थित मसाला त्यामध्ये बनला गेलेला आहे, तेलसुद्धा आपण अगदी प्रमाणात घातलेले आहे. अशा पद्धतीने अगदी वर्ष काय 2 वर्षे कैरीचं लोणचं टिकू शकतं जर या पद्धतीनेच लोणचं बनवलं तर. तर आज आपण 2 किलोच्या कैरीचं लोणचं इथे बनवून घेतलेलं आहे. छान असं झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता कलर खूप मस्त आलेला आहे. कैरी कशी घ्यायची, मसाला कसा बनवायचा, त्यानंतर कैरीत मसाल्यामध्ये कैरी कधी टाकायची, कैरी कशी लोणचं कसं साठवून ठेवायचं, ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप इथे सांगितल्या. रेसिपी कशी वाटली नक्की.